नमस्कार मित्रांनो, शेटला तडकत असन शेट नेहमी वडोद बाजारला येतात. हे शेटची दावण दाखवून द्या. शेट आपल्याला आता या गायबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट, ही दाताला किती?
हे कडदाते.
करदाते.
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दुधाबद्दल काय माहिती?
22 पिळले.
22 लिटर दूध पिळेल आहे. तर काय किंमत आहे हिची?
तिचे आपण 65,000 सांगतो.
65,000 सांगायची आपल्या कमी जास्त होणार आहे.
कमी होणार.
ही दुसरी गायबद्दल माहिती घ्या. ही किती दाताला?
हे कडदाते.
ही करदाते. हिच्या खाली काय?
गोरा आहे.
गोरा आहे, पाहू शकता तुम्ही. तर दुधाबद्दल काय माहिती?
दूध आपल्याकडे 30 लिटर चालू आहे आता.
आता सध्या 30 लिटर दूध चालू आहे. तर काय किंमत आहे?
तिचे आपण 85,000.
सांगायची 85 आपल्या सबस्क्रायबर.
55 60 जाय.
हे किती दाताला?
सहा दाते.
सहा दात आहे. याच्या खाली काय?
वासरी.
वासरी पाहू शकतो. वासरी दाखवून द्या. दाताला किती?
दातात सहा दात.
दाताला सहा आहे. आणि दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता 20 लिटर चालू आहे.
आता सध्या 20 लिटर दूध चालू आहे. तर काय किंमत आहे हिची?
तिचे आपण 65,000 सांगतो.
सांगायचे 65 आहे, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल.
2000.
ही किती दाताला?
हे चार दाते.
चार दात आहे.
वासरी आहे.
वासरी पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत आहे?
तिचे आपण 25,000 सांगतोय.
सांगायचे 25. दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता 18-19 लिटर चालू आहे.
18-19 लिटर दूध चालू आहे.
ठीक आहे.
ही किती दाताला? ही करदात आहे. हिच्या खाली काय?
तिच्या खाली गोरा आहे.
गोरा याच्या खाली पाहू शकता तुम्ही. दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता आपल्याकडे 17-18 लिटर चालू आहे.
17-18 लिटर दूध चालू आहे सध्या. तर काय किंमत आहे?
तिचे आपण 55,000.
55,000 किंमत आहे.
व्यवहार
ही किती दाताला?
कडदाते.
ही पण करतात आहे. ही दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता समोरच्या 22-23 पिळेली.
22-23 पिढील आहे. ही गाभण आहे का?
हा, गावाने 5-6 दिवस बाकी.
किती? 5-6 दिवस हिला पण बाकी. तर हिची काय किंमत आहे?
तिचे आपण 55,000 सांगतोय.
हिची 55 सांगायला, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल. शेट, तुमचा नंबर सांगून द्या.
आपला नंबर 9309919891, फरशी पाटा.
फरची पाटा. शेटला कधी कॉन्टॅक्ट करा. मागून दाखवून द्या काय.